वाई पाचगणी रस्त्यावर पसरणी घाटात बिबट्याचा मुक्तसंचार. घाट रस्त्याच्या कठड्यावर बिबट्या कॅमेऱ्यात कैद. हार्वेस्टरने दुचाकीला उडवले, तिघेजण ठार. माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर नातेपुते घाटात झाला भीषण अपघात. हार्वेस्टर सुरक्षा कठडा तोडून 50 फूट खोल दरीत कोसळला. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रकरणातील दोषींवर गुन्हा दाखल करा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष अमित कदम यांनी केली. कराड शहर हद्दीतून गहाळ झालेले 26 मोबाईल पोलिसांनी विविध राज्यातून हस्तगत करत मूळ मालकांना ओळख पटवून केले परत. राजकोटमधील पुतळा दुर्घटना ही दुर्दैवी आणि अचानक घडलेली घटना आहे. पुतळा उभारणीतील कच्चे दुवे आणि निसर्गाची अवकृपा यामुळेच पुतळा कोसळला आहे. या घटनेचे कोणीही राजकारण करून भांडवल करू नये, असे मत खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केले. सातारा पालिकेकडून गणेशोत्सवासाठी जय्यत तयारी सुरू. गणेश मंडळाच्या परवानगीचे काम अंतिम टप्प्यात. साताऱ्यात पाच ठिकाणी विसर्जन तळी उभारण्यात येणार. सातारा जिल्ह्यात दुष्काळमुक्तीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला धडाकेबाज निर्णय. जिहे काठापूर योजनेत माण तालुक्यातील नव्याने समावेश होऊन सर्वेक्षण करण्यात आलेल्या गावांच्या योजनेसाठी सुप्रमा आणि सध्या सुरू असलेल्या या योजनेच्या कामासाठी निधी देण्याबाबतही निर्णय घेण्यात आले. सातारा शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये सातत्याने गुन्हे करणारे टोळी प्रमुख दोघांना पोलिसांनी 2 वर्षासाठी जिल्ह्यातून तडीपार केले. जयदीप सचिन धनवडे वय 22 व हर्षद संभाजी साळुंगे वय 22, दोघेही राहणार क्षेत्रमाहुली, तालुका सातारा अशी तडीपार केलेल्या टोळी प्रमुखांची नावे आहेत. चोरीला गेलेले 4 लाख रुपये किमतीचे 25 मोबाईल सातारा जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातून हस्तगत करत मूळ मालकांना ओळख पटवून केले परत. सातारा शहरासह जिल्ह्यात मुली महिलांबाबतच्या ज्या तक्रारी आहेत त्या प्राधान्याने घेऊन तात्काळ कारवाई करा, तसेच जातीय तणावाबाबत सतर्क राहून खबरदारी घ्या, अशा सूचना कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सातारा पोलिसांना केल्या. कराड शहर बनतंय ग्रीन सिटी. कराडच्या लोकसंख्येच्या तुलनेत सुमारे 40% वृक्ष.
सातारा शहरातील रा. ना. गोडबोले सार्वजनिक ट्रस्ट व सातारकर नागरिकांच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा सातारा भूषण पुरस्कार बीव्हीजीचे चेअरमन तथा व्यवस्थापक संचालक हनुमंतराव गायकवाड यांना जाहीर झाला. सातारा जिल्हा परिषदच्या ग्रामपंचायत विभागामार्फत ग्रामसेवकांना बायोमेट्रिक प्रणाली लागू करण्याबाबत कार्यवाही सुरू असल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे यांनी दिली. सातारा जिल्ह्यात मागील 3 महिन्यापासून सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील प्रमुख धरणात 145 TMC पाणीसाठा झाला आहे. जिल्ह्यातील कोयना, धोम, उरमोडी, बलकवडी, तारळी धरण 96% भरले आहेत. काँग्रेसशी पहिल्यापासून एकनिष्ठ असणारे व पक्षाचा वसा वारसा जपणारे काँग्रेसचे माण खटावचे नेते रणजितसिंह देशमुख यांना माण खटावमधून विधानसभेची उमेदवारी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी जाहीर केली आणि त्यांना निवडून आणणार असल्याचाही दावा माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. कराड ते पाटण रस्त्यावरील तांबवे फाटा येथे बुधवारी रात्री झालेल्या दुचाकीच्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. राजेंद्र पांडुरंग चव्हाण, वय 60, राहणार साजूर, तालुका कराड असे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव. सातारा शहरातून मोळाचा ओढामार्गे वाईकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील नाले सैदापूर ते कोंढवे फाट्यादरम्यान जागोजागी तुंबल्याने पावसाचे पाणी मुख्य रस्त्यावरून वाहत असून या पाण्यामुळे रस्ता एका बाजूला खचला आहे. यामुळे या रस्त्यावरून वाहन चालवताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. सातारा शहरातील मध्यवर्ती बसस्थानकाची वास्तू जुनी झाली असून येथील प्रवासी सुविधांवरही मर्यादा येत आहे. सातारा शहरातील बसस्थानकाची वास्तू पूर्णपणे पाडून त्या ठिकाणी नवीन बसस्थानकाची निर्मिती करावी. यामध्ये प्रवासी सुविधांना अधिक प्राधान्य देण्यात यावे, असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. मागील 4 ते 5 दिवसापासून माण तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपून काढले. काल दिवसभर पावसाने काहीशी उसंत घेतल्याने दिलासा मिळाला. 4 दिवसापासून तालुक्यात सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत होता. या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले होते. शिवाय सततच्या पावसाने शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिले आहे. या पाण्यामुळे पिकाची वाढ खुंटली आहे. सोयाबीन, भात पिकेही अतिपावसाने कुजण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शेतकरी पावसाच्या उघडीपीची वाट पाहत होते.
कोरेगाव तालुक्यातील अरबवाडी तलाव भरला असून सांडव्यावरून पाणी वाहू लागले आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. नेहमीच पाण्याची टंचाई असलेल्या अरबवाडी तलाव यावर्षी संततधार पावसामुळे भरून वाहू लागला आहे. कराड दक्षिणमधील रस्ते विकास कामासाठी 2 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. डॉ. अतुल भोसले यांनी कराड दक्षिणमधील मुंडे तारुख, नांदगाव व संजयनगर या भागातील रस्त्यांसाठी निधी मंजूर करावा अशी मागणी राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे केली होती. या मागणीची दखल घेत ग्रामविकास विभागाने 2 कोटीचा निधी मंजूर केला आहे. डॉ. अतुल भोसले यांच्या प्रयत्नामुळे कराड दक्षिणमधील विविध विकास कामे मार्गी लागली आहेत.